राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
आपल्यापैकी कोण ध्वनिक्षेपकाची परवानगी असेल तर ही परवानगी देखील आपण विहित पद्धतीने सर्व गणेश मंडळांनी घ्यावी असं एक आवाहन मी या निमित्ताने करतो. आपलं जे काही गणेश मंडळाचं जे वेळापत्रक आहे तेही आपण विहित पद्धतीने पोलीस विभागाला यामध्ये कळवणं आवश्यक आहे की आपला मिरवणुकीचा टायमिंग काय राहणार आहे किंवा विसर्जन नेमकं कोणत्या दिनांकाला होणार आहे. यासोबतच आपल्या ईद मिलाद देखील याच काळामध्ये होणार आहे, तर याच्यामध्येही आवश्यक तो पोलीस बंदोबस्त असेल किंवा कायदा सुव्यवस्था अनुषंगाने घ्यावयाची जी काळजी आहे तर त्या अनुषंगाने विभाग प्रमुखांनी सर्व तयारी याच्यामध्ये केलेली आहे. तर या अनुषंगाने आजच्या या बैठकीला आपण सर्वांनी यामध्ये चर्चात्मक स्वरूपाची या ठिकाणी बैठक होईल. आपल्याला गणेश मंडळाचे जर काही मुद्दे असतील तर ते मुद्दे देखील आपण या निमित्ताने मांडायचे आहेत. संबंधित विभागाचे जे अधिकारी आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत, ते त्याला निश्चितपणे उत्तर देतील आणि आपल्या ज्या काही शंका असतील तर याबाबत या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाईल. आणि शेवटी मग आपल्या या बैठकीला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित लाभलेले माननीय पोलीस अधीक्षक
काम चालू आहे. पूर्वी जे रोड होते त्या रोडाच्या तुलनेने आता रोडाची हाईट वाढलेली आहे, त्यामुळे जे तारा आहे त्या जवळ झाल्या आहे. म्हणजे एखादी चारचाकी वाहन, अवजड वाहन जर रस्त्याने गेलं तर तारांचा त्या ठिकाणी स्पर्श होतो. परवाच्या दिवशी इंदिरा आवास भागात गणेश मूर्ती आणत असताना ते हाय टेन्शन लाईट होती, त्या हाय टेन्शन लाईटची सर्व तारं तुटली. सुदैवाने त्या ठिकाणी काही जीवितहानी झाली नाही, ते तारं तुटून सर्व घरावर पडली. त्यासाठी ही हाय टेन्शन लाईट असेल किंवा रस्त्यातल्या ज्या लाईटी असतील, वायर असतील, केबल असतील, त्यांची जर आपण हाईट वाढवून घेतली लवकर तर बरं होईल. गणपती उत्सवात छोट्या मूर्त्या येतात साहेब जामनेर शहरात, परंतु दुर्गा उत्सवात चोवीस चोवीस पंचवीस पंचवीस फुटाच्या मूर्त्या या जामनेर शहरात येतात आणि एक मोठा जल्लोष दुर्गा उत्सवाच्या काळात हा असतो. एम एस सी बी संदर्भातला जो रोष आहे सर्वांचा तो कायमचा आहे, त्यात कुठलीच सुधारणा साहेब होत नाही आणि एकमेकांच्या अंगावर ते ढकलत असतात. त्यामुळे या गणपती किंवा दुर्गा उत्सव काळात एम एस सी बीने एक चार पाच लोकांची समिती तयार करावी आणि त्या शंका कुशंका या हातोहाती मार्गी लावल्या गेल्या पाहिजे अशा आम्हाला.
गणेशोत्सवासाठी यावेळच्या गणपती उत्सवासाठी सर्व विभागाने तयारी केली असेल असं आम्ही गृहीत धरतो. पण वेळोवेळी आम्हाला गणपती उत्सवासाठी किंवा दुर्गा उत्सवासाठी ज्या अडचणी येत असतात, आपण प्रत्येक शांतता कमिटीमध्ये त्या ऐकून घेतल्या जातात, पण त्या ऐकून म्हणजे आम्हाला तरी असं वाटतं आम्ही खुल्या भागात असतो, नदीच्या पलीकडच्या भागात. त्या अडचणी मी ही आणि बऱ्याच सदस्यांनी वेळोवेळी मांडल्या आहे, पण त्या अर्धवट पद्धतीने सोडवल्या जातात. अशी आमची समस्या आहे. ती अशी आहे की आम्हाला लाईट गेली, थोडी हवा आली, पाणी आलं, लाईट गेली, ठीक आहे, आम्ही समजू शकतो दहा मिनिटात, पंधरा मिनिटात किंवा अर्ध्या घंटात तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे. म्हणजे गणपती उत्सवाच्या काळात तरी असं केलं तर काही प्रॉब्लेम नाही, पण तो प्रॉब्लेम जो आहे साहेब दोन दोन चार चार तास सॉल्व्ह होत नाही. या ठिकाणी तुमचे अधिकारी असतील त्यांना तुम्ही विचारू शकता. त्याचं कारण आम्ही त्यांना फोन लावतो तर एकमेकाला वायरमन सांगतो, झिरो वायरमनचं नाव, झिरो वायरमन सांगतो, साहेबांचं नाव, साहेबांचा फोन बंद असतो, तो प्रॉब्लेम वेळेवर सॉल्व्ह होत नाही. हा शांतता कमिटीचा बऱ्याच वेळेस मांडलेला विषय आहे. याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे.
आपण चार पाच पदाधिकारी नंतर पोलीस स्टेशन घेऊन चर्चा करू त्याबाबत. दुसरा जो मुद्दा आहे तुमचा, का नगर ठाण्यात वेळ भेटत नाही आपल्याला, अतिशय चांगला मुद्दा आहे तो, परंतु मिरवणुका वेळेवर निघते नाही. बरेच काही जे आपण जे मंडळ लाईनशीर लावलेला जातो, कोणाचा डीजे आलेला नसतो, कोणाचे लोक आलेले नसतात, ती अडचण होती. आणि नगर ठाण्यात तर मग आपले पाटील साहेब पण तुम्ही सर्वच असतात त्या ठिकाणी. तर आपण दहा दहा काय पंधरा पंधरा वीस वीस मिनिटं देता येईल, पण जी मागची लाईन जी राहते, बारा वाजायचा वेळ असतो, बाराला आपल्याला मिरवणूक संपायचे असतं आणि नगर ठाण्यात सर्वांचीच इच्छा राहते. आपण हे पण नियोजन पुढच्या वेळेस करू, म्हणजे यावेळेसच आपण बैठक घेऊन करू. प्रत्येकाला सारखा वेळ भेटला पाहिजे. तुम्ही सांगितलं तर ती तयारी करतात, ते खूप आनंदाची गोष्ट आहे. खूप चांगले प्रोग्राम करतात नगर ठाण्यात. आपण त्याप्रमाणे त्याचं टायमिंगचं पण नियोजन करून घेऊ. धन्यवाद.
शांतता कमिटीचे सदस्य, गणेश मंडळाचा पदाधिकारी आणि सर्व जळगाव जळगाव आणि जामनेर शहराचा सर्व नागरिक, आज शांतता कमिटी आणि गणेश उत्सवाच्या तयारीच्या निमित्तानं मीटिंग झालेलं आहे. सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाने आत्ताच ऑगस्टमध्ये म्हणजे या गणेश उत्सवांना राज्योत्सवाचा दर्जा देण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीने इंडिपेंडन्स डे, ज्या पद्धतीने रिपब्लिक डे आपण साजरा करताय, त्याच पद्धतीचा राज्योत्सवाचा दर्जा देण्यात आलेला आहे. म्हणून ते जबाबदारी आमचं देखील प्रशासनाचं पण झालं. त्यांनी जसं तहसीलदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्हालाही काही काही म्हणजे त्यांचं निवड करून जिल्हा स्तरावरची निवड करून त्यांना द्यायचं असतं. आम्ही दरवर्षीप्रमाणे म्हणजे आता मागच्या वर्षी वगैरे आम्ही जळगाव शहरामध्ये जे मोठा उत्सव होता त्याच्यामध्ये एक दोन तीन नंबर गणराय अवॉर्ड देण्यात आलेला आहे. आम्ही या वर्षासाठी डिसाईड करण्यात आले की प्रत्येक पोलीस हद्दीमध्ये त्यांना जे कोणी शिस्त पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीने साजरा केलेला आहे सुरुवातीपासून शेवटच्या विसर्जनाच्या दिवशीपर्यंत त्यांना पोलीस स्टेशन स्तरावर देखील आम्ही एक दोन तीन असं गणराय अवॉर्ड देऊ एकदा पूर्ण गणेश उत्सव संपल्यानंतर. आणि सुरुवातीपासून त्याची एक कमिटी बनवू आणि कमिटीमध्ये जे कोणी खूप वर्षाचा ही.
गणेश उत्सव साजरा करण्याच्या कमिटीमध्ये सदस्य असतील त्यांना आम्ही कमिटीमध्ये घेऊ आणि त्यांचं काय गाईडलाईन्स असतात त्या गाईडलाईन्स पण आम्ही घेऊ आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही तुम्हाला एकदा गणेशोत्सव सर्व संपल्यानंतर परत अशी एक मिटिंग घेऊ, तुम्हाला जे कोणाला अवॉर्ड भेटतील त्यांना अवॉर्ड अवॉर्ड आम्ही देऊ आमच्याकडनं. आणि मागे आत्ता असा अनुभव झालेला आहे की जळगाव शहरामध्ये एक मी पण मी स्वतः ट्रॅफिकमध्ये अडकलो होते. म्हणजे आता सर्व पहिला काय विसर्जन खूप मोठा मिरवणूक निघायचा, आता आगमनाचं देखील इतकी मोठा मिरवणूक निघताय. आम्हाला कुठल्याही कल्पना दिलेली नव्हते, पूर्वकल्पना. म्हणजे आमचं एका गणेश मंडळाचं असं एवढं मोठं मिरवणूक हजार लोकांचं मिरवणूक एकदम समोर चौकात निघाल्या होत्या. आमचं पूर्व पूर्वकल्पना नसल्यामुळे आम्ही काही ट्रॅफिकचं आणि दुसरं नियोजन नियोजन वगैरे काय केलेलं नाही किंवा इतर जे काही पोलिसांनी जे खबरदारी घ्यायचं असतात ती सर्व काय केलेलं नव्हतं. असं कोणी म्हणजे जर आगमनाचं जर काही तुमचं नियोजन असेल पोलीस स्टेशनला कल्पना द्यावी असं माझ्याकडनं तुम्हाला आवाहन करू इच्छिते. आणि एकदा स्थापना झाल्यानंतर तुम्ही दरवर्षी वर्षानुवर्षी तुमचं असतील तरी देखील मी एकदा सूचना देतो की म्हणजे तुम्ही स्थापना करत असताना ट्रॅफिकचं कुठलीही अडचण होणार नाही, त्याची तुम्ही खबरदारी घ्यावी. आणि त्याच्यानंतर एकदा तुम्ही स्थापना झाल्यानंतर त्यांचं तुमचं व्हॉलंटियर्स सर्वांनी आपलं आपलं गणेश मंडळाचं व्हॉलंटियरचं व्यवस्था राहायला पाहिजे. ती व्हॉलंटियर्स पूर्ण सर्व सर्वात त्यांचं मेन जबाबदारी आहे. आम्ही जे काय पोलीस रिप्रेझेंटेशन करणार आहे सुरुवातीपासून तुमच्या व्हॉलंटियरची जबाबदारी असतील, म्हणजे त्यांच्या सुरक्षेचा असतो किंवा तुमचा जे कोणी इथं भक्त येणार आहे त्यांचा लाईनमध्ये करण्याचा असतो, त्यांचा दुसरा कोणत्याही विषयावर त्यांना अडचण निर्माण झाली की ती सर्व बघायचं काम तुमचे व्हॉलंटियर्स आहे. आणि शेवटच्या शेवटची जे काही विसर्जनाच्या दिवशी देखील व्हॉलंटियर्सच त्यांचं काम करायचं आहे. आम्ही सर्व बाहेरूनच करणार आहे. आणि विसर्जनाचा असे अनुभव आहे वर्षानुवर्षी आम्ही काय सांगितलं होतं त्यांना लोकांना गैरसमज होतात आणि त्याच्यामधून वादविवाद होऊ शकतात. म्हणून म्हणजे जे कोणी व्हॉलंटियर्स आहेत व्हॉलंटियर्स त्यांचं सर्व आपलं काम करायचं आहे. आणि असेही अनुभव येत आहेत की म्हणजे आता मीटिंगमध्ये जे मंडळी येतात ते दिवशी विसर्जन आणि जेव्हा अडचणीत अडचण पडते ते चेहरा आणि ते मंडळी दिसत नाही. तुम्ही जे कोणी आता मीटिंगमध्ये आलात म्हणजे लास्ट शेवटपर्यंत म्हणजे तुम्ही आमच्यासोबत राहा, जेव्हा गरज पडल्या तेव्हा आम्हाला पोलिसांना आणि प्रशासनाला तुम्ही मदत करावी असे माझ्याकडनं आवाहन करू इच्छिते. परवा एक माणसं माझ्याकडे आले होते, सर मला वीस हजार रुपये पैसे मागते, मला द्यायचं नाही, मला खंडणीची घ्या म्हणताय. म्हणजे असं कसं आहे, म्हणजे द्यायचं नसेल तर देणार नाही असं कोणी. मग त्यांना समोरच्यानं बोलवलं, बाबा तुम्ही कसं काय वीस हजार मागितलं, मी कुठे मागितलं म्हणताय. अरे तो म्हणताय मागितलं नाही, फक्त पावती पाडून त्याच्याकडे फेकून आलं. म्हणजे पावती पाडून फेकून आला, मी कुठे मागितलं नाही, त्यांना जबरदस्ती नाही केलं. सर म्हणजे नाही केले की मला अडचण निर्माण करतील, म्हणजे त्यांचा काय त्यांचे हेतू काय मला बरोबर समजते. असं कोणी करू नये. म्हणजे आता त्यांचा काय उद्देश आहे त्यांनाही बरोबर आहे. मंडलवाला म्हणजे फलाना एक वीस हजार रुपयाचं छोटी व्यापारी होता, त्यांना तेवढा ताकद नाहीये, त्यांना द्यायचं पण नाहीये. त्यांच्या म्हणजे पोती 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 पडून त्यांना देऊन आलं, देऊन आले की म्हणजे जरी तुम्ही नाही लगी बघून घेऊ मग नंतर, अशा त्यांचा उद्देश आहे. म्हणजे त्यांनी तुम्ही जे काय आहे खुशी खुशीने भरपूर देत असतात तुमच्या वर्गणी वगैरे, असं जबरदस्ती कोणी करू नये. जर पोलिसांसमोर जरी आला मग आमच्याकडे दुसऱ्या काही कायदेशीर कारवाई करण्यापेक्षा दुसऱ्या काही आमच्याकडे नाही राहतात. आणि आता जळगाव शहरामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये जे काही साधारणपणे शांतता कमिटीमधल्या चर्चा करण्यासारखे मुद्दे आहेत, गणेशोत्सवाच्या व्यतिरिक्त.
साहेब, आमच्याकडे असं व्यापाऱ्यांना होत नाही, पण पुढाऱ्या.